प्रेक्षक हो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. दुभाजकाला चारचाकी गाडी धडकल्यानंतर वाहनातील सीएनजी गॅसने पेट घेतला आणि गाडीला आग लागली. या भीषण अपघातात दोघा जणांचा जळून अक्षरशः कोळसा झालाय. मृतांमध्ये एका पोलीस कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. अहिल्यानगर येथील बीड रोडवर हा काळजाचा थरकाप उडवणारा अपघात घडलाय. फायर ब्रिगेडच्या सहाय्याने आग विझवण्यात आली आहे, परंतु तोपर्यंत दोघांचा जळून मृत्यू झाला होता. बीडकडून जामखेडच्या दिशेने आलेली अर्टिगा कार क्रमांक एम एच सोळा डी एम पाच आठ नऊ तीन ही राऊत मैदानाजवळ कावेरी हॉटेलपाशी डिव्हायडरला धडकली आणि कारला आग लागली. या आगीमध्ये अठ्ठावीस वर्षीय महादेव दत्ताराम काळे आणि पस्तीस वर्षीय धनंजय नरेश गुडवाल हे दोघे जळून मृत्युमुखी पावले आहेत. गुडवाल हे जामखेड पोलीस ठाण्यात कॉन्स्टेबल होते. पहाटे चार वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश पाटील यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. तसेच सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनीही घटनास्थळी धाव घेतली आहे. या मोठ्या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.